नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पंधरा हजाराची लाच घेताना महसूल सहायकाला रंगेहात अटक. भंडारा जिल्हाधिकारी कार्यालयातील घटना. रिव्हॉल्व्हरचा परवाना नूतनीकरण करून देण्यासाठी पंधरा हजार रुपयाची लाच मागणाऱ्या अधिकाऱ्याला रंगेहात पकडण्यात आले. सदर कारवाई आज दिनांक वीस मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात लाचलुचपत प्रतिबंधक विभागातर्फे करण्यात आली आहे. या प्रकरणी जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यरत महसूल सहाय्यक उमेश्वर विठ्ठल गणवीर, वय चाळीस वर्ष असे लाचखोर आरोपीचे नाव असून त्याच्या विरुद्ध भंडारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नागपूरचे पोलीस अधीक्षक राहुल माकणीकर, अपर पोलीस अधीक्षक सचिन कदम, संजय पुरंदरी यांच्या मार्गदर्शनात भंडारा विभागाचे पोलीस उपअधीक्षक डॉक्टर अरुण कुमार लोहार यांच्या चमूकडून करण्यात आली आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक अमित डहारे हे करीत आहेत.